नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण आठवीच्या भूगोलला सुरुवात करणार आहोत. चला तर मग बघूया आपल्याला या पुस्तकामध्ये कोणत्या पाठाची माहिती मिळवायची आहे. आपण अवकाश भरारी बघणार आहोत, प्रात्यक्षिक भूगोल बघणार आहोत, क्षेत्रभेट व अहवाल लेखन हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही. पृथ्वीचे अंतरंग, मंद भूहालचाली, शीघ्र भूहालचाली हे पाठ आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहे, म्हणून लक्षात राहू द्या. समोर बघूया. खडक व खडकांचे प्रकार, अपक्षय व मृदा, अपसरण कारके एक, अपसरण कारके दोन हे सुद्धा आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहे. वर या व यावर प्रश्न आपल्याला एम पी एस सीने विचारले आहे, म्हणून लक्षात राहू द्या. मानव व नैसर्गिक पर्यावरण बघूया. मानवी वस्ती, प्राथमिक व्यवसाय, द्वितीयक व तृतीयक व्यवसाय हे सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहे आपल्यासाठी. समोर बघू. अंटार्क्टिका खंड बघूया, ऑस्ट्रेलिया खंड, युरोप खंड, जर्मनी व इटली हे आपल्यासाठी नवीन आहे. इत्यादी पाठाचा अभ्यास आपल्याला आठवीच्या पुस्तकामध्ये करायचा आहे. चला तर मग आपण पहिल्या पाठापासून सुरुवात करूया. पहिला पाठ बघूया, अवकाश भरारी. अवकाशयानातून प्रवास केलेल्या राकेश शर्मा, कल्पना चावला, सुनीता विलियम इत्यादी अवकाशयात्रीची आपणास माहिती आहे. या पाठात आपण मानवाने विकसित केलेल्या अवकाश तंत्राची व त्यांच्या उपयोगाची माहिती घेऊया. अवकाश प्रक्षेपण अतिशय महत्त्वाची माहिती या पाठात आपल्याला दिलेली आहे. पृथ्वीवरून एखादी वस्तू अवकाशात पाठवण्यासाठी तिला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर न्यावे लागते. अशा वस्तू गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर पाठवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तंत्रास अवकाश प्रक्षेपण असे म्हणतात. बघा, हे महत्त्वाचं आहे, लक्षातच राहू द्या. अवकाश प्रक्षेपण हे आपल्या एम पी एस सीच्या सिलेबसमध्ये सुद्धा आहे, म्हणून लक्षात राहू द्या. आपण एकदा पुन्हा वाचून घेऊया. अवकाश प्रक्षेपण म्हणजे काय, तर पृथ्वीवरून एखादी वस्तू अवकाशात पाठवण्यासाठी तिला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर न्यावे लागते. अशा वस्तू गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर पाठवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तंत्रास अवकाश प्रक्षेपण असे म्हणतात. ही क्रिया करताना त्या वस्तूने अवकाशात गाठण्याचा पल्ला, त्यासाठी लागणारी शक्ती व ती वस्तू योग्य ठिकाणी जाण्यासाठी लागणारी मार्गदर्शन यंत्रणा इत्यादी बाबीची काटेकोरपणे काळजी घेतली जाते. अवकाश प्रक्षेपणासाठी अग्निबाणाचा उपयोग करतात. अग्निबाणाच्या सहाय्याने कृत्रिम उपग्रह व अवकाशयाने पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेबाहेर अवकाशात सोडली जातात. आकृती एक पॉईंट एक मध्ये अग्निबाण व त्या प्रक्षेपणासाठी उभारलेल्या अवकाशयान दाखवले आहे. अवकाश तंत्रज्ञानाची उपयोगिता बघूया. अवकाश प्रक्षेपणाद्वारे मानवाने अनेक गोष्टी साध्य केल्या आहे. नवीन क्रांतिकारी युगाचा पाया या तंत्रज्ञानाद्वारे घातला गेला आहे. त्याची उपयोगिता खालील उदाहरणावरून स्पष्ट होते. या तंत्र या तंत्रज्ञानामुळे मानवाला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेबाहेर जाता आले. मानवाने अवकाशात प्रवेश केला.
अवकाशयाने, अवकाशतळ, प्रयोगशाळा यांच्या सहाय्याने सूर्यमालेतील इतर खगोलांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पद्धतीने अभ्यास करणे शक्य झाले आहे. त्यामुळे आपल्याला वातावरण, सौरशक्ती, अवकाश, विश्वाची व्याप्ती इत्यादी बाबतची माहिती मिळत आहे. अवकाश प्रक्षेपणाद्वारे आपण अनेक प्रकारचे कृत्रिम उपग्रह अवकाशात सोडतो. हे उपग्रह आपल्याला विविध प्रकारच्या कामासाठी उपयोगी पडतात आणि विविध प्रकारच्या कामासाठी वापरता येतात. उदाहरणार्थ, एखाद्या ठिकाणी सुरू असलेला खेळाचा सामना आपल्याला त्याच वेळी संपूर्ण जगात दूरचित्रवाणीवर पाहता येतो, हे सर्वांना माहीतच आहे. नैसर्गिक साधनसंपत्तीचा वेध घेता येतो. त्या प्रदेशातील वने, खनिजे इत्यादी साधनसंपत्तीची माहिती आपल्याला प्राप्त होते. प्रादेशिक विकासाचे नियोजन तसेच लष्करी मोहिमांसाठी उपग्रहाचा उपयोग होतो. दूरध्वनी व मोबाईलद्वारा हजारो किलोमीटर दूर असलेल्या व्यक्तीशी संपर्क साधता येतो. वातावरणातील बदल, वादळे, विविध पिके, जलाशय, प्रदूषण यासारख्या अनेक गोष्टीची माहिती मिळवता येते. हे वापर लक्षात राहू द्या. सुदूर संवेदन बघूया. महत्वाचं आहे का? कारण आपल्या एम पी एस सीच्या सिलेबसमध्ये आहे, म्हणून हे काय होते हे तुम्हाला माहिती हवं. एखाद्या प्रदेशाची माहिती त्या प्रदेशाशी प्रत्यक्ष संपर्क प्रस्थापित न करता मिळवणे म्हणजे सुदूर संवेदन होय, हे लक्षातच राहू द्या. एखाद्या प्रदेशाची माहिती त्या प्रत्यक्ष त्या प्रदेशाशी प्रत्यक्ष संपर्क प्रस्थापित न करता मिळवणे म्हणजे सुदूर संवेदन होय. कृत्रिम उपग्रहाद्वारे अवकाशयानातून पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या प्रतिमा मिळवता येतात. या तंत्रात प्रकाशाच्या दृश्य वर्णपलटापासून अवरक्त वर्णपलटापर्यंत वापर केला जातो. त्यामुळे आपण एखाद्या प्रदेशाचा विविध अंगाशी अभ्यास करून त्याच्या विकासासाठीचे नियोजन करू शकतो. काही काही शब्दांचा अर्थ आपल्याला नाही समजत तर त्याची काळजी करून घेऊ नका. समोरच्या पुस्तकामध्ये आपल्याला त्याचा अर्थ समजून जाईल. समोर बघूया. संदेश वहन बघूया. आजकाल सर्वत्र दूरचित्रवाणी वाहिन्या, रेडिओ, दूरध्वनी, mobile phone mobile phone, fax, internet इत्यादी संदेशवहनाच्या अत्याधुनिक सुविधांमुळे हे विशाल जग अधिकाधिक जवळ येत चाललेले आहे. यांचे श्रेय यांचे श्रेय संदेशवहनासाठी वापरण्यात येणाऱ्या कृत्रिम उपग्रहांना देता येईल. जागतिक स्थान निर्धारित प्रणाली म्हणजेच जी पी एस. पृथ्वीवरील एखाद्या ठिकाणाचे नेमके जागतिक स्थान ठरवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तंत्राला जागतिक स्थान निर्धारण तंत्र असे म्हणतात. म्हणजेच काय तर G P S, global positioning system. G P S म्हणजे काय तर पृथ्वीवरील एखाद्या ठिकाणाचे नेमके जागतिक स्थान ठरवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तंत्राला जी पी एस म्हणतात. हे लक्षात राहू द्या. G P S, global positioning system. यासाठी एक एक विशिष्ट उपकरण वापरले जाते. या उपकरणाद्वारे कृत्रिम उपग्रहाशी संपर्क साधून अक्षवृत्त व रेखावृत्ताच्या संदर्भाने स्थान निश्चिती केली जाते. तसेच त्या स्थानाची समुद्र सपाटीपासूनची उंचीही निर्धारित केली जाते. त्यामुळे नकाशे तयार करणे व ते अद्ययावत राखणे सुलभ झाले आहे. भारताचे अवकाश संशोधन कार्य बघूया.
अवकाश प्रक्षेपण व कृत्रिम उपग्रहाबाबतचे कौशल्य प्राप्त केले आहे. अशा मोजक्या देशामध्ये भारताचा समावेश होतो. भारताचा भारताच्या अवकाश संशोधनाची सुरुवात डॉक्टर होमी भाभा व विक्रम साराभाई यांच्या नेतृत्वाखाली झाला आहे. हे फार महत्त्वाचं लक्षात राहू द्या. येथून बघा, भारताच्या अवकाश संशोधनाची सुरुवात डॉक्टर होमी भाभा व डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या नेतृत्वाखाली झाला आहे. हे लक्षातच राहू द्या, खूपदा आपल्याला विचारलं आहे. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये थुंबा येथून पहिला अग्निबाण अवकाशात सोडण्यात आला. हे फार महत्त्वाचं आहे, हे सुद्धा आपल्याला आयोगाने खूपदा एक्झाममध्ये विचारलं आहे, म्हणून लक्षात राहू द्या. भारताच्या पूर्व किनारपट्टीवर श्रीहरिकोटा हे अवकाश प्रक्षेपण केंद्र एकोणीसशे एकाहत्तर साली उभारण्यात आले आहे. हे सुद्धा लक्षात राहू द्या. भारताच्या पूर्व किनारपट्टीवर श्रीहरिकोटा हे अवकाश प्रक्षेपण केंद्र एकोणीसशे एकाहत्तर साली उभारण्यात आले आहे. येथून भारताने आजपर्यंत अनेक अवकाश प्रक्षेपणाचे कार्यक्रम केले आहे. P S L V C nine या अग्निबाणाद्वारे अनेक वेळी दहा कृत्रिम उपग्रह अवकाशात सोडण्याचा विक्रम भारताने अठ्ठावीस एप्रिल दोन हजार आठ रोजी केला. भारताने चौदा नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी चांद्रयान चंद्राच्या अभ्यासासाठी पाठवण्यात यश मिळवले आहे. हे लक्षात राहू द्या. दोन हजार आठ रोजी चांद्रयान चंद्राच्या अभ्यासासाठी पाठवण्यात यश मिळवले आहे. आकृती एक पॉईंट दोन मध्ये भारतातील काही अवकाश संशोधन केंद्र दाखवली आहे, हे बघूया आपण. प्रमुख अवकाश संशोधन केंद्र बघा, इथे बघा श्रीहरिकोटा आहे. अवकाश प्रदूषण बघूया. मानवाने अवकाश प्रक्षेपण तंत्राच्या आधारे आजपर्यंत अनेक प्रकारचे अवकाशयाने, कृत्रिम उपग्रह, प्रयोगशाळा इत्यादी अवकाशात पाठवल्या आहे. यापैकी बहुता बहुतांश प्रयोगशाळा व कृत्रिम उपग्रह हे पृथ्वीभोवती अवकाशात फिरत असतात. कार्यकाळ संपल्यावर त्याचा समावेश अवकाशीय कचऱ्यात होतो. या तंत्रामध्ये काही घातक विषारी रासायने रसायने व वायू असू शकतात. घनरूपातील हा कचरा अवकाशीय प्रदूषण निर्माण करतो. या कचऱ्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. या अवकाशीय कचऱ्यातील काही पदार्थ पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या जवळ आल्यास या वस्तू पृथ्वीपृष्ठावर येऊन आदळण्याचा धोका असतो. यातील धोकादायक रसायने, स्फोटके इत्यादीमुळे सजीवांच्या जीवास धोका निर्माण होऊ शकतो. उदाहरणार्थ स्कायलॅब ही अवकाशीय प्रयोगशाळा पृथ्वीपृष्ठावर एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये कोसळली होती. हे लक्षात राहू द्या. स्कायलॅब ही अवकाशीय प्रयोगशाळा पृथ्वीपृष्ठावर एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये कोसळली होती. फेब्रुवारी दोन हजार नऊ मध्ये दोन उपग्रहांची अवकाशात टक्कर झाली होती. हे सुद्धा लक्षात राहू द्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरच्या काही रिकामी जागा बघूया. हे महत्त्वाचं आहे. अवकाश प्रक्षेपणासाठी रिकामी जागा उपयोग होतो. कशाचा? अग्निबाणाचा उपयोग होतो. अवकाश प्रक्षेपणासाठी अग्निबाणाचा उपयोग होतो. भारताने एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये रिकामी जागा येथून पहिला अग्निबाण सोडला.
भारताच्या पूर्व किनारपट्टीवर रिकामी जागा हे अवकाश प्रक्षेपण केंद्र एकोणीसशे एकाहत्तर साली उभारण्यात आलं. ह्या दोन रिकामी जागाचे उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. अवकाश तंत्रज्ञानाचे उपयोग सांगा. अवकाश प्रदूषण म्हणजे काय हे लक्षात राहू द्या, नेहमी चर्चेत असते अवकाश प्रदूषण. भारताच्या अवकाश संशोधन कार्याचे थोडक्यात वर्णन करा. अवकाश प्रक्षेपण, अग्निबाण, सुदूर संवेदन हे काय होते हे लक्षात राहू द्या आणि जी पी एस लक्षात राहू द्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.